नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, संत जगद्गुरू तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलं आहे, देव दानवा नरे निर्मिले. म्हणजे देवांना जन्म हा माणसाने दिला, माणसाने निर्माण केलं, असं संत जगद्गुरू तुकाराम महाराजांनी प्रत्यक्षात म्हटलेलं आहे. मग आता माणसाची उत्पत्ती कशी आली हे तर आपल्याला विज्ञानाने सांगितलेलं आहे. आकाशातून काही एकदम पडलेलं नाही. मग जाती ज्या निर्माण झाल्या, फार आपल्याला खोलात आता हा विषय फार खोलात जाण्याचा नाही आहे. मग जाती निर्माण झाल्या, कुणी केल्या जाती निर्माण? तर माणसाने निर्माण केल्या. आणि ते कशाने निर्माण केल्या? तर ते खरं तर त्या काळात जात ही जन्मप्रधान नसून ती कर्म कर्मप्रधान होती. कर्मानुसार, कामानुसार, त्याच्या व्यवसायानुसार, रोजीरोटीनुसार ती जात पडली. तो अमुक काम करतोय म्हणून त्याला ती जात मिळाली, ती जात आयुष्यभर चिकटली. आणि मग त्याची जी जन्मपटी, त्याला जी मुलं होणार असतात, भावी पिढी होणार असते, तिलाही त्या जी ती जात चिकटून राहिली. आणि मग जातीचे अभिमान, त्याचं रूपांतर अहंकार, अभिनिवेश ह्याच्यात होत गेले. कारण कालांतराने शेवटी कितीही म्हटलं तरी अभिनिवेश निर्माण होत असतो, अभिमान निर्माण होत असतो. जात माणसाला चिकटत असते. मग ती कर्माने राहत नाही, जाती जन्माने जात चिकटते. आणि ती कागदोपत्री जात होते. त्यामुळे जात तशी जात कशाला म्हणतात, जात नाही ती जात. आणि ह्याचा इतिहास कमीत कमी तीन साडेतीन हजार वर्षांचा आहे. जातीचा इतिहास तीन साडेतीन हजार वर्षांचा आहे. त्यामुळे तो एवढा चिकटलेला आहे माणसाला की तशी जात डोक्यातनं माणसाच्या जात नाही. त्यासाठीच हे सगळी लढाई, त्यासाठी सगळं काही वाद विवाद, आंदोलनं, मोर्चे, त्यासाठी जी भांडणं, वादावादी, टीका टिप्पणी, हे सगळं त्यासाठीच चालतं. दुर्दैव, आता हे सगळं दुर्दैव आहे. मी जात कधी जाईल किंवा ही जात नष्ट कधी होईल? खरं तर पूर्वीपासून जात होती का? तर नाही, तीन साडेतीन हजार वर्षाचाच इतिहास आहे. म्हणजे माणसाने निर्माण केलेला आहे, म्हणजेच माणूस घालवू शकतो. जे माणसाने जन्माला घातलेला आहे त्याचा अंतही माणसानेच, माणसाच्याच हातात आहे. तो कधी होईल? तर माणूस ज्या वेळेला विचारी होईल, विचाराने प्रगल्भ होईल, सुजाण होईल, परिपक्व होईल, त्याच वेळेला हे होईल. आणि त्याने वैयक्तिक स्वार्थ, जातीय स्वार्थ, सामाजिक स्वार्थ हे बाजूला ठेवले पाहिजे. संपूर्ण समाजाचं हित, सम सामाजिक म्हणजे जातीय अर्थाने मी म्हणत नाही आहे, तर सामाजिक हित म्हणजे संपूर्ण समाजाचं, मानवजातीचं हित, ती जातभेद काही असणार नाही. तर तेव्हाच आपला समाज आहे त्यातून जात जाईल, जातीभाव किंवा जातीभेद हा नष्ट होऊ शकेल. ही संपूर्ण मानवजातीची उन्नती व्हायला पाहिजे असा विचार प्रत्येकाने के जेव्हा प्रत्येकजण करेल, जातीपातीचा विचार डोक्यातनं जाईल, अभिनिवेश, अभिमान हे डोक्यातनं जातील, त्यावेळेलाच जातीभेद आमच्यातला आहे, जातीयता आहे, जात नावाचं एक गोष्ट आहे किंवा अभिनिवेश आहे, अभिमान आहे, तो दूर होईल. आणि मग अहंकाराची लढाई असते.
किंबहुना ही हा जो भेदाभेद आहे त्या नष्ट होऊ शकते. विश्वकर्मा सुतार जातीने, सुतार समाजाने एक फार चांगला निर्णय घेतलेला आहे. त्यांचं अधिवेशन झालं आणि त्याच्यामुळे त्यांनी फार चांगला निर्णय घेतला की आम्हाला आरक्षण नको, आम्ही आरक्षण मागत नाही, मागणार नाही, आम्हाला सवलती हव्यात असंही नाही, काही नको आम्हाला. आमचं आमची जात आता त्यांनी सांगितलं विचाराने प्रगत झालेली आहे, आम्ही प्रगती केलेली आहे, विचाराने प्रगल्भ आम्ही झालेलो आहोत, तेव्हा आम्हाला कुठल्याही आरक्षणाची गरज नाही. फार मंडळी फार चांगली गोष्ट, अभिनंदनीय गोष्ट आहे, असं कुणी सांगत नाही. उलट आम्हाला कसं पाहिजे, आम्ही कसे मागास आहोत असं सांगितलं जातं, त्यासाठी मोर्चे आंदोलनं होतात. परंतु विश्वकर्मा सुतार समाजाचं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक पाऊल फार सुंदर टाकलेलं आहे जे सगळ्यांसाठी अनुकरणीय आहे. फक्त हिं इतर जातींसाठी नव्हे, हिंदू धर्मासाठी फक्त नव्हे, सर्व धर्मांसाठी आणि पूर्ण मानवजातीसाठीच हे कारणीभूत चांगलं पाऊल आहे, शुभसंकेत आहे. हे त्यांचं पाऊल सर्वांसाठी अनुकरणीय आहे आणि मानवजातीसाठी शुभसंकेत आहे. की आम्ही म्हणतो की जातीयता हा एक क्षुद्र भाव आहे, तो नष्ट झाला पाहिजे. पण प्रत्यक्ष कसा नष्ट होईल त्यासाठी कृती करावी लागते, कुणीतरी पुढे यावं लागतं. तर विश्वकर्मा सुतार समाजाने सांगितलेलं आहे की आम्हाला आता कोणतंही आम्ही आम्ही शिक्षणाने शैक्षणिक प्रगती केलेली आहे, विचारांची प्रगती केलेली आहे, आचारांची प्रगती केलेली आहे, असा आमचा समाज परिपक्व झालेला आहे, विचारांनी शिक्षणाने परिपक्व झालेला आहे. आम्हाला आता कुबड्यांची गरज नाही, आम्ही सक्षम आहोत, स्वावलंबी आहोत, खंबीर आहोत. आणि आमचा त्यांनी सांगितलं असं पुढचं की आम्हाला ब्राह्मण समाजाचा दर्जा द्यावा, म्हणजेच आम्हाला खुल्या वर्गात घ्यावं, आम्हाला खुल्या वर्गात घ्यावं म्हणजे ओपन जात, खुला वर्ग, आम्हाला आरक्षण नको. आणि खुलं करून आम्हाला त्यांनी सांगितले वैश्विक ब्राह्मण दर्जा आम्हाला द्यावा, वैश्विक ब्राह्मण वेगळा आम्हाला दर्जा द्यावा. आता हा असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर एक जात म्हणजे ब्राह्मण उच्च अमुक नीच असं काही नसतं, अशी भावनाच नसावी. आहे ते सगळेच उच्च आहेत, सगळेच वरचे आहेत, खालचं कुणी नसतं. त्यामुळे ही भावनाच आपल्या डोक्यात असता का म्हणे की अमुक जात उच्च अमुक जात खालची नीच असं काही नसतं. हा ही भावना जी आपली असते ही दुय्यम आहे. परंतु ह्यांचं म्हणणं असं आहे थोडक्यात की आम्हाला खुल्या वर्गात घ्यावं, खुल्या वर्गात घ्यावं, आम्हाला खुला वर्ग म्हणून कागदोपत्री आमची नोंद घ्यावी, दखल घ्यावी आणि आम्हाला आरक्षण नको. आम्ही विचाराने, आचाराने, शिक्षणाने प्रगती गाठलेले, प्रगल्भ झालेलो आहोत, परिपक्व झालेलो आहोत. ही यांची भूमिका ही अतिशय चांगली, अनुकरणीय आहे. आणि तो एक आपल्या समाजासाठी, हिंदू धर्मासाठी, अन्य धर्मांसाठी, मानवजातीसाठी शुभ संकेत आहे की असं होईल तर असं प्रत्येक हळूहळू यांचं अनुकरण दुसऱ्या दुसऱ्या जाती करतील, दुसरे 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 समाज करतील आणि एक दहा वर्षात, वीस वर्षामध्ये संपूर्ण समाज जातीभेद हा नष्ट होऊ शकतो, जातीय भावना नष्ट होऊ शकते. कुणीतरी यासाठी पाऊल पुढे टाकावं लागतं. नुसती भाषणं करून जमणार नाही, व्याख्यान देऊन जमणार नाही, प्रत्यक्ष कृतीत आणावं लागतं. ते ह्या समाजाने हे कृतीत आणलेलं आहे की त्यामुळे आम्हाला जो भेदभाव नसलेला, जातीयता नसलेला, जातीय भाव नसलेला आम्हाला जो समाज निर्माण करायचा आहे, एकसंघ अखंड समाज आम्हाला निर्माण करायचा आहे, त्यासाठीचं एक पाऊल पडलेलं आहे आणि हे पाऊल सगळ्यांसाठी अनुकरणीय असलं पाहिजे. ह्यानंतर मग दुसऱ्या जाती पुढे येतील की आम्हालाही खुल्या वर्गातच घ्या आणि आम्हालाही आरक्षण नको. आणि मुळात मग ह्यानंतर जात नावाची गोष्टच कागदोपत्री जाऊ शकेल अशा सर्व जाती म्हणायला लागल्या तर जात नावाची गोष्ट हीच कागदोपत्रावरून नष्ट होऊ शकेल. त्यासाठी सुतार समाजाचं, विश्वकर्मा सुतार समाजाचं आपण सर्वांनी मनपूर्वक अभिनंदन करायला हवं की त्यांनी एवढी एवढा समजूतदार मनाचा मोठेपणा, मनाचा उमदेपणा उमदेपणा दाखवलेला आहे, प्रगल्भपणा दाखवलेला आहे, परिपक्वता दाखवलेली आहे. आरक्षणासाठी स्पर्धा लागलेली असताना अशा काळामध्ये हे लोक पुढे येतात, एक वर्ग पुढं, आपल्यातलाच एक वर्ग, आपल्याचे एक बांधव पुढे येतात आणि आम्हाला आरक्षण नको, आमच्या खुल्या वर्गात नोंद घ्या, आम्ही विचाराने आचाराने आणि प्रगत झालेलो आहोत, शिक्षणाने प्रगत झालेलो आहोत, त्यामुळे आम्हाला काहीही नको. त्यामुळे ह्या समाजाचं त्यांनी त्यांनी प्रत्यक्ष विचार कृतीत आणलेला आहे. त्यामुळे कृती करणाऱ्याचं आपण अभिनंदन अभिनंदन हे करावंच लागेल, आपल्या अभिनंदन करावंच लागेल, त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरं तर त्यांच्या कौतुक करायला शब्द नाही. जेथे दिव्यत्वाची होते प्रचिती तेथे कर माझे जुळते असं आपण म्हणतो. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? हे खरं शुभ संकेत आहेत का? आणि हे आपल्या सर्वांसाठी अनुकरणीय आहे का? आपल्याला काय वाटतं? आपण सर्वच समाजाचं अनुकरण केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं का? जरूर केलं पाहिजे असं स्वतःचं माझं मत आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे जरूर आपल्याला द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.